जय भीम. पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा भीमा नदीच्या काठावर ब्रिटिश आणि पेशवे यांची ऐतिहासिक लढाई 1 जानेवारी 1818मध्ये झाली. त्यामध्ये ब्रिटिश सरकारच्या सैन्यामध्ये 500 शूर महार सैनिक होते, तर पेशव्यांच्या बाजूने 28,000 पेशवाईचे सैनिक होते. महार ही मुळातच लढवय्यी जात असल्यामुळे केवळ 500 महार सैनिकांनी 28,000 पेशव्यांच्या सैनिकांना यमसदनी पाठवले. पेशव्यांचा पराभव झाला, त्यामुळे ब्रिटिश इंडियाची सत्ता आली. पेशव्यांच्या कारकिर्दीत अस्पृश्य समाजाला अतिशय हीन दर्जाची वागणूक मिळत होती. त्यांच्यावर अन्याय अत्याचारासोबत विटाळ करण्याची अतिशय गंभीर परिस्थिती त्यावेळी महार समाजावर होती. ब्रिटिशांच्या सरकारमध्ये महार सैनिक होते. जेव्हा युद्ध झाले त्यावेळी अक्षरशः 500 महार सैनिकांनी 28,000 पेशव्यांना यमसदनी पाठवले व विजय संपादन केला. त्यामुळेच महार सैनिकांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून व त्यांच्या स्मरणार्थ कोरेगाव भीमा येथे भीमा नदीच्या काठावर विजयस्तंभ उभारण्यात आला आणि त्याच विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी त्या भीम सैनिक व त्या महार सैनिकांच्या स्तंभाजवळ अभिवादन करण्यासाठी 1 जानेवारी येथे असंख्य भीम सैनिक अभिवादनासाठी जातात व आपली मानवंदना त्या सैनिकांप्रती अर्पण करतात. धन्यवाद. जय भीम.